मित्रांनो, आपण आज सासवडच्या मैदानात आलोय. तर आबांचा आपला घरचा जो बैल आहे, ज्याचं संपूर्ण महाराष्ट्रात एक चांगल्या प्रकारे नाव केलेलं, ज्यावेळी बावऱ्या मैदानात पळत होता त्यावेळी महाराष्ट्रातली सर्वात मोठी आणि सर्वात जबरदस्त खरेदी जर कोणती असेल तर ती बावऱ्याची खरेदी असेल. तर तुम्ही बघू शकता की बावऱ्यानं आता गट पास केला आणि गट पास करूनच बावऱ्या इथं बसलाय. तर आबा, मला एक विचारायचं होतं की बावऱ्या आपण भरपूर दिवसापूर्वी घेतलेला, महाराष्ट्रातला एक चांगला नामांकित बैल होऊन गेला बावऱ्या. तर बावऱ्याचं एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर एक वैशिष्ट्य काय सांगशील? म्हणजे बावऱ्यामुळे चांगलं एक बऱ्यापैकी तुमचं नाव अजून चांगलं उत्कृष्ट दर्जाला झालं.
हो, बैल चारी खांदी म्हणजे कडनी आतून दोन्ही खांदी कसा बी पळतो, त्याच्यामुळं आम्हाला पायऱ्याला फार त्रास होत नव्हता त्याचा.
बरोबर.
परंतु काय झालं की आमच्या इथं मला वाटतं 7 का 9 जूनला फुरसुंगीला मैदान होतं. त्या फुरसुंगीच्या मैदानामध्ये त्याला थोडंसं खुब्यामध्ये प्रॉब्लेम झाला.
बर.
त्याच्यातनं मग खुब्यामध्ये प्रॉब्लेम झाल्यानंतर आम्ही थोडंसं दवाखाना वगैरे करून आवताला वगैरे बैल रुटीनला हाणून आणला. आणि त्याच्यानंतर परत निमोनिया झाला. तर निमोनियामध्ये तो इतका आजारी पडला की तो फक्त मरायचाच राहिला होता, 2 दिवसांनी मरल ही अवस्था झाली होती त्याची.
अरे बापरे. बरोबर.
त्याच्यातनं उठलाय बैल आता. आता हे 4-5 मैदान झालं, आम्ही हळूहळू त्याला बाहेर काढायला सुरुवात केली.
बरोबर.
आता तब्येत बी बघत असेल जरा खराबच आहे तब्येत त्याची.
खराब झाले होते, म्हणजे निमोनिया झाल्यामुळे थोडासा त्याला प्रॉब्लेम वगैरे झाला होता असं म्हणायचं.
हा, हो हो, निमोनिया झाला त्याला.
तर बावऱ्यानं आबा तुमचं नाव वगैरे चांगलं केलेलं. बैलांना जर स्पीड चांगलं जर चांगलं प्रकार जर लागायचं झालं तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे काय शेतकऱ्यांनी वगैरे,
हां, आम्ही सगळी बैल आवताला आणतो थोडं थोडं.
जेवढे पण असतील ते?
आमच्याकडे जेवढी बैल आहेत ना तेवढी आम्ही थोडी आवताला आणतोच. आम्हाला वाटलं ना की आता थोडंसं धाप मारतोय का काय करतोय, आपलं एक एक तास आम्ही आवताला हाणतो. खांद बदलून अर्धा पाऊण तास एका खांद्याला, अर्धा पाऊण तास दुसऱ्या खांद्याला पवनी हे.
बर.
आणि आवताला हाणलेल्या बैलाला मुळात उभं राहायला याला शिस्त राहते. त्या हिशोबाने आम्ही आवताचा व्यायाम देतो बैलांना.
बरोबर. आणि शक्यतो जर त्याचं खाद्यपाणी जर करायचं झालं तर खाद्यपाणी काय केलं पाहिजे?
खाद्यपाणी आपलं नॉर्मलच ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे आता एखाद्या अर्ध्या बैलाला दुधाची सवय असते, पण दुधाचं बी मला थोडंसं हे वाटतं असं की पाच आणि ठसका वगैरे लागतो, तो बी एक प्रॉब्लेम येतो.
बरोबर.
त्यापेक्षा आपला साधा खुराक, पेंड, बरडा जो काय खाईल त्या हिशोबाने.
बरोबर.
आता आम्ही बरडा चारतो, हरभरा डाळ, मका, नाचणी सातू आणि हे शेंगदाणा पेंड आणि गव्हाचा भुसा, त्याचं मिक्सचर करून आम्ही चारतो.
बर. बरोबर. दुसरा एक प्रश्न मला आबा असा विचारायचा होता की आता तुम्ही गेले कित्येक दिवस झालं बैलगाडी क्षेत्रात आहे, बावरासारखा बैल वर घेतला असेल किंवा अन्य कोणते बैल घेतले असेल तुम्ही, तर सगळ्यांचं मत असं आहे की जे खिलार जातीची बैल असतील ती जास्त वेळ पळते ते, आणि जे मैसुरी असतील ते कमी वेळ पळते, तर त्याच्याबद्दल काय सांगशील तुम्ही?
हो हो, तर शरीर रचनेबद्दल मग अशी मी तुम्हाला सांगितलं ना की शरीर रचना, हात पाय मजबूत असणं आणि जातीला कडक कडक पाहिजे. आता ही ज्या भागातनं बैल येतात ना, समजा जत भाग असेल तर तिकडं ती जन्मल्यापासून गायच्या मागं फिरत असतात, त्यामुळे त्याचे तळाखुराला त्यांना ते एकदम कडकपणा राहतो.
बरोबर. बरोबर.
आणि त्यांचं शरीर रोजच्या रोज व्यायामात असतं, डोंगरात फिरत असतात, चरत असतात, गायला पित असतात.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याचा तो काटकपणा आहे ना, तो जन्मल्यापासूनच पहिल्या दुसऱ्या दिवसापासूनच चालू होतो.
बरोबर.
आणि त्या स्वरूपाचे बैल वासरा 1 वर्ष 1.5 वर्ष झाल्यानंतर आपण झोपल्यानंतर तो काटकपणा पण राहतो. त्यांचं शरीराची गडमी म्हणजे गडणूक झालेली असते तोपर्यंत चालून फिरून.
हम्म.
खाणं पिणं त्यांना त्या पद्धतीचं चारल्यामुळं गाईचं दूध अख्खं मिळालेलं असतं चारताना.
बरोबर.
तर त्या पद्धतीत बैल घेतलेला. आणि हे बघा, ही कोशी जात ज्या भागात आहे, महाराष्ट्राच्या दुष्काळी पट्ट्यातच आहे, कर्नाटकच्या बाउंड्रीवर.
बरोबर, बरोबर आहे.
तर त्या पट्ट्यातला बैल पळतोय बघा की आता तुम्ही किती बघा, आमचा बावरा पळाला, कलेढोणचा लक्ष्मणराव असेल, आता हा पाखऱ्या पळतोय, बलमा पळाला, तुम्हाला सांगतो आमचा राजा होता.
जेवढे पण असतील तेवढे. बरोबर.
नंतर अशी बरीच बैल आहेत किंवा त्या पट्ट्यातली बैल, आता वासरं सुद्धा बऱ्यापैकी त्या पट्ट्यातनं, सांगोला बिंगोला त्या पट्ट्यातनंच आहेत पळणारी बैल.
विचारण्याचा दृष्टिकोन माझा एक ह्याच्यात असा होता की आता आपण ज्याप्रमाणे सांगतो की जात वगैरे बघून घेतली पाहिजे, पण महाराष्ट्रात असे कित्येक बैल आहेत ज्या बैलांच्याकडे आपण एक जात गोत म्हणून पण बघू शकत नाही, पण ती बैल सगळ्यात जबरदस्त एक नामांकित नावाला आहे.
हो,
म्हणजे जर उदाहरणार्थ आपण जर बकासूरकडे बघितलं तर संपूर्ण गावठी प्रकारचा बैल आहे.
बकासूरचा गावरान गावठी प्रकार.
मग त्याच्यात आणि ह्या बैलांच्यात असं वेगळं पण काय जाणवतं आपल्याला तरी?
गावठी बैलात आपण आता त्याच्यात फरक एवढाच राहतो की गावठी बैलात हजारात एक पळतो आणि ह्याच्यात हजारात 100 200 पळतात.
बर. बरोबर.
जी टक्केवारी जास्त आहे ह्याच्यातली, पळणाऱ्या बैलांची टक्केवारी जास्त आहे. गावठीमध्ये हजारात एक पळतो, 1000 बैल जनतेला ना त्याच्यातला एखादा पळतो, हा एक फरक आहे.
बरोबर.
पण गावरान बैल जर पळाला तर तो बी फार टिकून पळतो, कारण त्याला तो अंगचाच पळ असतो, त्याच्यामुळे तो पळत असून शरीर चांगलंच असतं गावरान बैलाचं पण.
बरोबर. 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 एक दुसरा एक प्रश्न असा होता की आता बैल मैदानात वगैरे पळते, शक्यतो जर एखाद्याला नवीन कोण असेल युवा पिढीमध्ये ज्याला बैलगाडी क्षेत्रात यायचं आहे तर सुरुवात कशी केली पाहिजे?
स्वतःचे वासर घेऊनच सुरुवात केलेली चांगली. एकदम पळणारा बैल घेतला तर त्याला ते इथं मैदानातलं नियोजन करणं काय सोपं नाही राहिलेलं आता.
बरोबर.
म्हणजे तेवढं मनुष्यबळ लागतंय, खर्चही तेवढाच आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पैरे वळखी पाळखी होईपर्यंत त्यांनी आपलं छोटंसं वासरू त्याचं कुठेतरी चमकलं तर त्याला 4-2 मित्र जुळतात, तर मित्र जुळून तर नियोजनाचं पण परत त्याच्यातनं नियोजन माणूस शिकतो.
बर.
पण डायरेक्ट जर पळाऊ बैल जर घेतला तर डायरेक्ट मोठ्या किमतीचा पळाऊ बैल जर घेतला तर नियोजन करणं नवीन माणसाला जमणार नाही ते.
बरोबर आहे. तर मला काय म्हणायचं होतं की जर बैलाला एक चांगल्या प्रकारचं जर ट्रेनिंग जर द्यायचं झालं किंवा काय जर द्यायचं झालं तर तुमच्या हिशोबाने काय केलं पाहिजे थोडक्यात त्याला, म्हणजे काय?
जुना एक थोडासा रिटायर झालेला एखादा बैल आपल्याकडे असणं गरजेचं आहे.
बरोबर.
रिटायर असणं गरजेचं आहे. रिटायर बैल एक असला की स्वतःच्या बैलाला बरोबर फेरे वगैरे देऊन दोन्ही खाली बैल असेल तर चांगला.
बरोबर.
शहाणा बैल कमी पळू द्या, पण वासराला सरळ पळवणारा शिकवणारा बैल रिटायरमेंटला घेऊन ठेवायचा आणि त्याच्याकडनं एक 2-3 वासरं तयार करायची.
बर.
त्या 2-3 पैकी एक चांगला पळाला तरी ते सगळं कव्हर करून घेतो.
तरी साधारण मला एक विचारायचं होतं की मैदानात जर यायचं म्हटलं तर साधारण एक खर्च किती येतो मैदानासाठी?
सर्वसाधारण माणसाला एक बैल पळवायचा म्हणलं तरी माझ्या अंदाजाने एक 7,000च्या आतमध्ये खर्च आहे आज.
7,000 वरून सरासरी खर्च येतोय त्याच्यात.
50 किलोमीटर अंतरावर जर मैदान असेल तर 7,000 रुपये त्याचा खर्च होतोच.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तर मला एक दुसरा आणि शेवटचा प्रश्न विचारायचा होता की बावऱ्या पण आपला आता पळताना दिसणार आहे, तर आपलं वडकीचं जे मैदान असेल त्यात बावऱ्या आपल्याला पळताना दिसेल 100%.
हो, ते लागोपाठचं 2 वर्षाचा एक नंबर आहे, त्याच्यामुळं काय होईल ते होईल, पण आपलं पळवलं तर पाहिजे तिथे नेऊन.
बरोबर. पण मला असं म्हणायचं होतं की बावऱ्या ज्यावेळीपासून तुमच्याकडे आलाय त्यावेळीपासून तुमचं नाव असं कुठं त्यांनी कमी केलेलंच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी नावच केलाय.
नाही नाही, डायरेक्ट आजारी पडला, लागलं पायाला, त्याच्यानंतर आम्ही थांबवलं.
जवळजवळ 6 जून 10 जूनच्या दरम्यान आम्ही बंद केला बैल पळवायचा. आता एक 15-20 दिवस झाला, 2-3 महिन्याला थांबताय.
हम्म.
म्हणजे 6 महिने आम्ही बंद ठेवला बैल.
बरोबर.
आणि त्याला अजून पण असं वाटलं की बुवा त्याला नाही व्यवस्थित वाटत, तर परत पण बंद.